नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विद्यापीठ परीक्षा आणि स्पर्धा परीक्षा यामधील यश अपयश व संयम किती महत्त्वाचा आहे हे आपण लक्षात घेणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी एक कोटेशन घेतलेले आहे, त्या कोटेशनच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती समजून येईल. आपण प्रत्येक परीक्षांचा अभ्यास करत असतो. तो अभ्यास करत असताना आपल्याला लवकरात लवकर यश हवं असतं, परंतु ते यश आपल्याला जर हवं असेल तर त्यासाठी आपला संयमसुद्धा किती महत्त्वाचा असतो हे वेगवेगळ्या माध्यमातून आपण शिकतच असतो. परंतु या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती तुमच्यापर्यंत यावी म्हणून आज आपण एक कोटेशन घेऊन तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी हे संपूर्ण व्हिडिओचं तंत्र वापरलेलं आहे, हे लक्षात असू द्या. त्यासाठी या चॅनलवर तुम्हाला सतत कनेक्ट राहायचं आहे. त्या कनेक्ट राहण्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे आहेत आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं फीडबॅक नोंद करायचं आहे, कारण येणाऱ्या व्हिडिओसाठी ती प्रेरणा असते, हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या कालखंडात तुम्ही विद्यापीठाच्या परीक्षेला सामोरं जाणार आहात. ती परीक्षा सामोरं जात असताना बहुतेकांचा अभ्यास झालेला असेल, कुणाचा अभ्यास झालेला नसेल, परंतु अभ्यासाच्या व्यतिरिक्त आपल्याला या परीक्षेमधून पुढे कसं जायचं आहे हे सुद्धा लक्षात असणं आवश्यक आहे. त्यासाठी स्वतःचा एक संयम कशा पद्धतीने आपण बाळगू शकतो हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे किंवा तो ठेवणे महत्त्वाचं आहे. आपण असं पाहतो, यश मिळवण्यासाठी आपण असंख्य माध्यमातून प्रयत्न करत असतो, परंतु आपल्याला जर यश मिळालं नाही तर आपल्या मनामध्ये एक असूयेची भावना निर्माण होऊ शकते. ती भावना निर्माण होऊ नये यासाठीच अशाच पद्धतीच्या प्रेरणादायी व्हिडिओची निर्मिती आपण मागील काही दिवसामध्ये सुद्धा या चॅनलवर केलेली आहे. मात्र ती तुम्ही लक्षात घेणे आणि त्या माध्यमातून ऐकून पुढे जाणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आज आपण असं पाहतो की स्पर्धा परीक्षा आणि विद्यापीठाच्या परीक्षा जोपर्यंत यामध्ये तुम्ही कष्ट करणार नाही तोपर्यंत तुम्ही पुढे सुद्धा जाणार नाही. मग कष्ट जर करायचे असतील तर त्यासाठी तुमचा संयम किती महत्त्वाचा आहे हे आजच्या या कोटेशनच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल. येणाऱ्या कालखंडात वेगवेगळ्या परीक्षांना तुम्ही सामोरे जाणार आहात. त्या परीक्षांना सामोरं जात असताना तुम्हाला मनामध्ये कुठली भावना किंवा कोणत्या गोष्टी असाव्यात याबाबतचा सविस्तर भाग या कोटेशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे.
हे लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला आजच्या व्हिडिओचं महत्त्व तुम्हाला समजून येईल. सुरुवातीला कोटेशन सुरू करण्यासाठी काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, कारण आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस तो विचार कोणत्या पद्धतीचा असतो, कशा पद्धतीचा असतो, तो परीक्षेसाठी किती महत्त्वाचा असतो, त्यासाठीच तुम्हाला स्वप्न पहा अशा दोनच शब्दामध्ये हा विचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जोपर्यंत कुठलीही परीक्षा पास होण्यासाठी तुम्ही स्वप्न पाहणार नाही, तुमच्या मनामध्ये एक थिंकिंग करणार नाही, विचार करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याबाबतच्या काही गोष्टीसुद्धा सुचणार नाही. आणि म्हणून आपल्याला सुरुवातीला स्वप्न पाहणे म्हणजेच आपल्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टीकडे आपल्याला जायचं आहे ते पाहणे, त्या माध्यमातून आपला विचार जो आहे तो विचार सुरुवात होणे अपेक्षित आहे. कारण व्यक्ती ज्यावेळेस कुठल्या परीक्षेची तयारी करत असतो त्यावेळेला त्याला या सर्व गोष्टी सुरुवातीलाच माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर म्हणजे आपण नुसतं स्वप्न पाहून चालत नाही, तर त्या स्वप्नासाठी आपल्याला पुढे काय करायचं आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण या वर्णन केलेलं आहे. आणि ते चांगल्या भविष्याची कल्पना करा. म्हणजे काय करायचंय की ज्यावेळेस आपण स्वप्न पाहू, म्हणजे एखादी परीक्षा पास होण्याचं आपण जर स्वप्न पाहत असो तर त्या भविष्याच्या संदर्भात किंवा भविष्याबद्दलची कल्पना सुद्धा आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि अशी कल्पना करणे म्हणजेच आपल्या स्वप्नाला उभारी देण्यासाठी ती कल्पना महत्त्वाची आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजेच पुढील जो काही भाग आहे तुम्हाला लक्षात येईल आणि त्यासाठीच पुढचाही भाग आपण लक्षात घेतलेला आहे. ती कल्पना वास्तवात आणण्यासाठी कृती करा. म्हणजे काय करायचं आहे की सुरुवातीला आपण स्वप्न पाहिलेलं आहे, त्याच्याबद्दलची कल्पना केलेली आहे, परंतु जर कृतीच जर केलेली नाही तर मग आपल्याला अडचणी निर्माण होतील आणि त्या अडचणी निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला कृतीची त्याला जोड द्यायची आहे. आणि अशा कृतीची जर जोड दिली तर निश्चितच आपल्याला आपल्या यशापर्यंत जाता येतं. म्हणजे स्पर्धा परीक्षा आणि विद्यापीठाच्या परीक्षा या दोन्ही माध्यमातून तुम्हाला या सर्व गोष्टी करण्यासाठी ही अशा पद्धतीची प्रेरणा मिळणार आहे. या तीन गोष्टीवर तुम्हाला भर देणं आवश्यक आहे. आपण पाहतो की आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी काही ना काहीतरी हवं असतं आणि ते हवं असण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी ज्यावेळेस आपण प्रयत्न करत असतो त्यावेळेला तो प्रयत्न करण्यासाठी आपल्याला निश्चितच या अशा कृतीची जोड किंवा कृती करणे आवश्यक असते. ती कृती करण्यासाठीच या ठिकाणी यश आणि अपयश म्हणजेच परीक्षेसाठीचं यश आणि अपयश हे लक्षात घेऊन आपल्याला पुढे जाणं आवश्यक आहे, तेही लक्षात घ्या. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, संघर्ष करण्याची सुद्धा गरज आहे.
म्हणजे या सर्व गोष्टीबरोबरच आपल्याला काय करावं लागेल तर आपल्या जीवनामध्ये जो संघर्ष आहे तो सुद्धा संघर्ष करावा लागेल. कारण की दैनंदिन ज्या काही गरजा आहेत त्या गरजा तर आपल्या कमी होणार नाहीत, किंवा आपल्या बरोबर संपूर्ण जो काही समाज असतो तो समाज आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकवत असतो, त्यासुद्धा शिकणं आवश्यक आहे. म्हणजेच समाजातील जो काही संघर्ष आहे तो संघर्षसुद्धा आपल्याला समजला पाहिजे. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला या सर्व गोष्टी करत असताना तो संघर्षसुद्धा करावा लागेल. या सर्व गोष्टींचा विचार आपण लक्षात जर घेतला तर निश्चित आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत होते. तुमचे स्वप्न आपोआप वास्तवात येईल. हा जो काही विचार आहे की जर समजा आपण स्वप्न पाहिलं, कल्पना केली, त्याला वास्तवात आणण्यासाठी कृती जरी केली आणि संघर्ष जरी केला तर या संघर्षाबरोबरच आपल्या स्वप्नाची जी काही पूर्ती आहे ती होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे आणि ती मदत म्हणजेच आपण केलेल्या कृतीचा तो परिणाम आहे, आपण पाहिलेल्या स्वप्नाचा तो परिणाम आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण ज्यावेळेस या परीक्षेचा सामोरं जाण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्यावेळेला तुम्हाला हा विचार, या सर्व गोष्टी लक्षात याव्यात. त्यासाठी तुम्हाला म्हणजेच काय करायचंय की यश अपयश आले तरीही सतत प्रयत्नशील राहा. म्हणजेच आपण काय करायचं आहे की या प्रत्येक स्टेजवर प्रत्येक वेळी आपल्याला यश आणि अपयश म्हणजे कुठेतरी या सर्व गोष्टींची जुळवणूक करण्यासाठी यश आले तर मग तो आपला प्रयत्नाचाच भाग आहे, परंतु जर अपयश आले तर अपयश आले तरीही तुम्हाला त्यामध्ये सातत्य ठेवणं आवश्यक आहे. म्हणजेच शेवटी आपल्याला संयम राखणे आवश्यक आहे, संयम बाळगणे आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षेची, विद्यापीठाच्या परीक्षेची तयारी करत असताना त्यासाठीच हा संयम आवश्यक आहे. तो संयम बाळगणे म्हणजेच आपण आपल्या यशापर्यंत जाणे हे लक्षात असू द्या. या कोटेशनच्या माध्यमातून हा विचार, या सर्व गोष्टी आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा मुख्य उद्देश या सर्व बाबींच्या माध्यमातून आपण पूर्ण करत असतो. म्हणून आपल्याला ज्यावेळेस आपण विद्यापीठाच्या परीक्षेला सामोरं जातो, स्पर्धा परीक्षांना सामोरं जात असतो, त्यावेळेला असे विचार, अशा सर्व गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कोणते बदल आहेत, त्याचे उद्दिष्टे काय आहेत, त्यांची ध्येय काय आहे, त्याच्या आजच्या कालखंडामधील ज्या काही समस्या शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात आहेत त्यांचा विचार केलेला आहे. अशा सर्व गोष्टी, नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून त्यासाठीच करत असतो. तो प्रयत्न आपण निश्चित पुढे नेत आहोत आणि तो प्रयत्न पुढे नेत असताना तुमची सुद्धा साथ अशाच पद्धतीची आवश्यक आहे, कारण या साथीशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. पुन्हा पुन्हा मी तुम्हाला असं सांगत असतो की हे शैक्षणिक चॅनल आहे, हे असं सर्वांगीण सर्व विद्यार्थ्यासाठीच चॅनल आहे हे लक्षात असू द्या. आणि ज्यावेळेस विद्यार्थी आणि ज्यांना ज्यांना ज्ञानाच्या क्षेत्रात थोडी आस आहे किंवा ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये भर घालायची आहे त्यांच्यासाठी तर उपयोगी ठरणार आहे, परंतु त्याचबरोबर या चॅनलचा अशाच पद्धतीने जर प्रचार होत गेला तर निश्चितच तुम्हाला पुढील काही गोष्टींची सुकरता मिळणार आहे, चांगल्या गोष्टी मिळणार आहेत. त्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे. आजच्या या कोटेशनच्या माध्यमातून म्हणजेच परीक्षेमधील जे काही यश अपयश आहे त्याच्यासाठी संयम किती आवश्यक आहे या कोटेशनच्या माध्यमातून आपण हा जो काही विचार लक्षात घेतला, त्या विचाराचा अर्थ लक्षात घेतला, तो पुढे नेण्यासाठीचा तुमचा जो काही प्रयत्न असेल तो तुम्हाला या ठिकाणी सुरू करायचा आहे. आणि तो सुरू केल्याच्या नंतर तुम्हाला जीवनामध्ये आपल्या यशाकडे वळायचं आहे हे लक्षात असू द्या. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.